आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. मुडशिंगीत घरफोडीत दोन लाख पन्नास हजार रुपयांचा ऐवज लंपास. हातकणंगले पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीनुसार मुडशिंगी तालुका हातकणंगले गावात अज्ञात चोरट्याने बंद घराचे कुलूप उचकटून घरफोडी करत सोन्याचे दागिने व रोकड असा सुमारे दोन लाख एकावन्न हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. फिर्यादी सुनील श्रीकांत परेट यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना नऊ सप्टेंबर रोजी सकाळी साडेपाचच्या दरम्यान त्यांच्या राहत्या घरी घडली. चोरट्याने घरातील सोन्याचे घंटण, अंगठ्या, कर्णफुले, सोनसाखळ्या, चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम असा ऐवज चोरला. याशिवाय शेजारील सोनाली अशोक खरसे यांच्या स्टेशनरी दुकानातून पाच हजार रुपये रोख रक्कम तर गुरुदेव बाबूराव तोडकर यांच्या आराध्या लेडीज वेअर दुकानातून तीन हजार पाचशे रोख रक्कम लंपास करण्यात आली आहे. या घटनेत मिळून दोन लाख पन्नास हजार रुपयांचा ऐवज चोरीस गेला असून पोलिसांनी गुन्हा नोंद करून पुढील तपास सुरू केला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक पिल्लाने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. एस एम मराठी न्यूज प्रतिनिधी Sheetal Kamble. S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.